तिरंगा फडकवल्याच्या वादातून पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी यशला समुद्रात फेकल्याचा कुटुंबियांचा दावा. पाकिस्तान हद्दीमध्ये तिरंगा फडकविल्याच्या वादातून यश देवरे या मर्चंट नेव्हीमध्ये ओएस म्हणून कार्यरत असलेल्या तरुणाचा घातपात झाला असल्याचा दावा त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील स्वराज मरीन सर्व्हिस या कंपनीच्या जहाजावर यश ओएस म्हणून कामाला होता. यशने तिरंगा फडकविल्याचा स्टेटस देखील आपल्या मोबाईलवर ठेवला होता आणि त्या दरम्यान कुटुंबियांशी त्याचा संपर्क देखील झाला होता. परंतु त्यानंतर मात्र कुटुंबियांशी त्याचा कुठल्याही प्रकारचा संवाद झाला नाही आणि संबंधित शिप अधिकाऱ्यांकडून मेलद्वारे यश देवरे हा पाय घसरून समुद्रात पडला असून त्याचा कुठलाही थांगपत्ता लागत नसल्याची माहिती मेलद्वारे कुटुंबियांना देण्यात आली होती. ओमेनच्या समुद्रात अठ्ठावीस जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या मर्चंट नेव्हीचा कर्मचारी यश अविनाश देवरेचा वय एकवीस वर्ष अजूनही शोध सुरू आहे. प्रजासत्ताक दिनी त्याने एम टी अथेना वन या जहाजावर प्रजासत्ताक दिनी त्याने तिरंगा फडकवला होता. मात्र तेथील आठ पाकिस्तानींनी त्याच्याशी वाद घालून हा राष्ट्रध्वज काढून टाकण्यासाठी धमकावले होते. मात्र यश ठाम होता आणि याच कारणावरून जहाज पाकच्या सागरी हद्दीत असताना त्याचा घातपात झाला असावा अशी तक्रार यशचा भाऊ नयन देवरे यांनी दिली आहे. जहाजावर यश सोबत असलेल्या भारतीय कर्मचाऱ्यांनी ही माहिती दिल्याचा त्यांचा दावा आहे. ठाणे येथील सागरी हद्द असलेल्या मालपाडा पोलिसांनाही त्यांनी याबाबतचे पुरावे देऊन तक्रार दाखल केली आहे.
त्याचा संवाद आमच्याशी अठ्ठावीस जानेवारीला झालेला आणि त्यांनी स्टेटस ठेवलेले सव्वीस जानेवारीचे. तर तो आम्हाला असंही सांगत होता की तिरंगा फडकवण्यावरनं त्यां त्याची किंवा त्या आपल्या इंडियन क्रूची आणि पाकिस्तान क्रूची काहीतरी वादावाद झालेली तिथं. तर आम्हाला आमचा असा दावा आहे की जे पाकिस्तानी अधिकारी आहे आम्हाला त्यांच्यावर संशय आहे. तर महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र महाराष्ट्राचे उप मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी त्याची दाखल घ्यावी आणि आमची नम्र विनंती की याच्यावर कडक कारवाई व्हायला हवी.
Twenty four live Maharashtra news report, Nashik, Dhule.